या तुम्ही पण उभा राहा म्हशी.
हा, नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझे नाव एकनाथ आकाराम साळुंके. आम्ही सांगली जिल्हा वडगाव तासगाव तालुक्यात वडगाव गाव आहे, तिथून आम्ही आलेलो आहे.
तुम्ही आता म्हशी खरेदी करायला आलेला होता, कसं काय काय वाटलं गोट्यावरती? म्हशी कशा वाटल्या? इथला व्यवहार कसा आवडला काय?
इथला गोटा फार सुंदर आहे आणि म्हशी छान आहेत. ज्या आपल्याला पाहिजे तशा म्हशी भेटतात. दूध वगैरे काढून देतात मापून.
तुम्ही किती टाइम दूध चेक केला?
आम्ही दोन वेळा दूध चेक केला की सकाळ संध्याकाळ.
एवढं सांगितलं तर दूध दिलं काय?
हो, दिली.
इथं आल्यानंतर राहण्याची, जेवणाची सोय आहे?
सगळी व्यवस्था त्यांनी केली मालकांनी. राहण्याची, चहा पाणी, जेवण खाणं, झोपण्याची सोय सगळी व्यवस्था केली.
म्हशी सर तुम्हाला गॅरंटीच्या वाटल्या?
हो, होय, गॅरंटी.
तुम्हाला जशी म्हैस पाहिजे तशी मिळाली, रेट मध्ये मिळाली काय?
होय, मिळाली मिळाली.
तर पुढे घेऊन चला.
हा हा ये चल.
दुसऱ्या व्यक्तीची म्हैस आहे.
हा.
तुम्हाला 15 लिटर मामा दिलेला आहे.
हा.
म्हशीची क्वालिटी बघा, पूर्ण रिंग, शिंग, जागेवर सगळ्या शिंग आहेत. म्हशीची लांबी, रुंदी आणि जे सडातलं अंतर आहे एकदम एचएफ गाईसारखं आहे.
हो.
आपल्याला तुम्ही मिल्की मशीनवर पण काढू शकता. या क्वालिटीचं म्हशी सड आहे. आणि त्यांच्याकडे त्यांचा मुलगाही आले आहेत, आर्मीमध्ये आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुम्हाला कसं काय काय वाटलं आपल्या Hanuman Dairy Farm वरती?
ते फार छान वाटले. इथले हनुमान डेअरीची व्यवस्था चांगली आहे सगळी. म्हशी आपल्याला पाहिजे ती क्वालिटी देऊ शकतो आपण चेक करून.
तुम्ही आल्यानंतर इथं म्हशी भरपूर पाहण्यासाठी मिळाल्या का?
हो, भरपूर पाण्याचं 50 ते 60 म्हशी होत्या.
म्हणजे कसं ग्राहक पण पाहिला कसं काय काय?
हो, ग्राहक पण भरपूर होते.
हो.
सगळं ग्राहक संतुष्ट होतं काय?
सगळे संतुष्ट होते. ज्याला म्हणजे क्वालिटी आपल्या क्वालिटीनुसार माल मिळतो, गॅरंटी मिळते.
हो हो.
फार महत्वाचं आहे की गॅरंटी, भरोसा देणं महत्वाचं आहे.
हो, सर्व गोष्टी आपण गॅरंटी दिलेली आहे आणि दूध पण काढून चेक करून दिलेलं आहे.
हो, दूध काढून चेक करून.
तुम्हाला दोन टाइम दूध बोला, तुम्हाला जेवढं सांगितलं मिळाले ना?
हो, दोन टाइम बघितलं 15 लिटर, 14-15 लिटर दूध मिळालं.
किती होतं? ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
एक मिनिट.